पुण्यामध्ये रात्री अंदाधुंद फायरिंग पोलिसांनी केली कारवाई पुणे येथील पिंपरी चिंचवडजवळ तळेगाव दाभाडे परिसरात रात्रीच्या सुमारास मोटरसायकलवर आलेल्या सहा संशयितांनी दहशत माजवण्याच्या उद्देशाने हवेत गोळीबार केलेला आहे सदर घटना ही सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून पोलिसांनी त्या आधारे धरपकड चालू केलेली आहे रात्रीच्या सुमारास हनुमान मंदिर चौक गजानन महाराज मंदिर चौक व शाळेजवळ सदर इस्मान यांनी हवेत गोळीबार केल्याची घटना माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी लगेचच कारवाई चालू केलेली आहे व संशोधकांची धरपकड चालू केली सीसीटीव्ही व इतर माहितीच्या आधारे हर्षद साठे यांना करण्यात आली होती रोहन उर्फ चिंग्या शिंदे व विजय खराडे नावाच्या संशयितांची नावे देखील पुढे आलेली असून यापूर्वी सुद्धा रोहन उर्फ चिंत्यांनी सोशल मीडियाच्या द्वारे रील बनवून लोकांच्या मनात दहशत निर्माण होईल असा प्रकार केला होता त्याच्यावर एकोणीसच्या वर पुण्यात विविध ठिकाणी गुन्हे दाखल असून सदर प्रकरणाचा तपास पोलीस करत असून लवकरच सर्व आरोपी अटक होईल असा पोलिसांचा दावा आहे.